अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील बस स्थानक परिसरात रस्त्यांवरील वाढत्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर मनसे आणि उबाठा सेनेच्या वतीने प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात एक अनोखं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात कार्यकर्त्यांनी हातात केळे घेऊन प्रशासनाला प्रतिकात्मक इशारा दिला. आंदोलनाचं नेतृत्व उबाठा सेनेचे भरत मोरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनिल गायकवाड यांनी केले. त्यांनी स्पष्ट शब्दात प्रशासनाला इशारा दिला की 2 दिवसाच्या आत खड्डे बुजवले नाही तर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन छेडले जाईल. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर रस्त्यांवर खड्ड्यांची संख्या प्रचंड वाढली असून त्यामुळे नागरिकांना प्रवास करताना जीव मुठीत धरावा लागत आहे. अपघातांची शक्यता वाढलेली असून प्रशासन डोळेझाक करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. हातात केळे घेऊन आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाला सूचित केले की जर प्रशासनाला जनतेला केळं द्यायचं असेल तर जनता आता रस्त्यावर उतरून त्याचं ठोस उत्तर देईल. स्थानिक नागरिकांनीही या आंदोलनाचा जोरदार पाठिंबा दिला असून तात्काळ खड्डे बुजवण्याची मागणी केली आहे. आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले की आता आश्वासन चालणार नाही, थेट कृती हवी, अन्यथा पुढील आंदोलन अधिक आक्रमक असेल.
गेल्या 4-5 वर्षापूर्वी या बसस्टँडचं काम झालं. काम झाल्यानंतर त्याच्या 3-4 महिन्यानंतर, काम झाल्यानंतर 3-4 महिन्यानंतर हा रस्ता इतका फुटला, त्याचे गज आहे ना अक्षरशः वर आलेले. या डेपो मॅनेजरला पण आम्ही भरत भाऊनी त्याला फोन लावला, त्यांनी फोन नाही उचलला. मग हे सरकार काय फक्त केळं दाखवतं का? हां, नुसते घ्या केळं द्या केळंच आहे का? हां, या डेपो मॅनेजरला फोन लावला, या डेपो मॅनेजरने यायला पाहिजे ना इथं. हे खड्डे पहा किती मोठले. अहो अक्षरशः बाहेरचे लोक जर आले ना इथून तिथून चांगले येतात, इथं मध्ये जर घुसलं ना घेण्या देण्याची इतके शिव्या देतात लोक. या कोपरगावला इतका म्हणजे इतकी बेकार परिस्थिती आणलेली. आणि या डेपो मॅनेजरने लक्ष दिलं पाहिजे. डेपो मॅनेजरला आम्ही 50 वेळा सांगू राहिलो का तुम्ही काहीतरी करा, काहीतरी करा. हे त्या सरकारसारखंच आहे. हे जसं ते प्रताप सरनाईक वागताना तसे हे खालचे लोक वागू राहिले. यांचे डेपो मॅनेजर हे फक्त केळं दाखवायला आहे, घ्या केळं द्या केळं, त्यांना बाकीचं काही घेणं देणं नाही. पण एकच सांगतो, जर का या रस्त्याचा या बस स्टँडमधलं रस्त्याचं काम जर नाही झालं तर याच्यानंतरचे जे आंदोलन राहील, याच्यानंतरचे जे आंदोलन जे राहील ना ते कोणतं राहील हे डेपो मॅनेजरला माहिती. ते भयानक आंदोलन राहील. मग एकही बस आणि एकही काच दिसणार नाही तिची. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी या ST महामंडळ प्रशासन कोपरगाव आगाराचा सर्वप्रथम निषेध करतो. गेल्या 4 ते 5 वर्षापासून ST stand परिसराचं काम झालं. एक तर ते चुकीच्या पद्धतीने झालं. कोपरगाव शहरामध्ये अतिक्रमण निघाल्यानंतर 900 ते 950 व्यापारी या ठिकाणी विस्थापित झाले. त्यांना प्रस्थापित करण्यासाठी जर नियोजनबद्ध केलं असतं, ST stand परिसराचं जर बांधकाम व्यवस्थित झालं असतं तर 400 ते 500 व्यापारी या ठिकाणी प्रस्थापित झाले असते. तिन्ही बाजूनी जर व्यवस्थित 10 बाय 12चे असतील, 8 बाय 10चे असतील, जर गाळे काढले असते, यात ST महामंडळा प्रशासनाचा महसूलही वाढला असता आणि जे विस्थापित झाले ते या ठिकाणी प्रस्थापित झाले असते. बाजारपेठ फुलली असती, बाजारपेठ वाढली असती. पण ST महामंडळ असेल, ST महामंडळाचं ही इमारत बांधताना कोणत्याही गावकऱ्याला, जो गावकरी कोपरगाव हिताचं बघतो, अशा कुठल्याही गावकऱ्याला विश्वासात न घेता ST महामंडळाने इमारतीचं काम केलं. काम झाल्यानंतर जर बघितलं, काम तर अतिशय निकृष्ट दर्जाचं झालंय. आमचे मित्र शिवसेनेचे समन्वयक मुन्नाभाई मंसुरी यांनी 2.5 ते 3 वर्ष फॉलोअप घेतलं. काम चालू असताना बीम घेताना काय काय मटेरियल टाकलं, कशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचं काम केलं, सगळे फोटो व्हिडिओ त्यांनी मंत्रालयापर्यंत त्यांनी सगळे पत्रव्यवहार केला आहे, हायकोर्टापर्यंत त्यांनी पत्रव्यवहार केला, पण त्याला सुद्धा खऱ्या अर्थानं तिलांजली दिली, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, निकृष्ट पद्धतीनं काम चालू झालं. आज जर बघितलं तर हे रस्ते रोज कोपरगाव शहरातला नागरिक जीव मुठीत घेऊन चालतो. या रस्त्याने फिरणारा नागरिक असेल, प्रवास करणारा प्रवासी असेल किंवा आमचे ST कर्मचारी असतील, ते सुद्धा जीव धोक्यात घालतात. अशा पद्धतीने आगाजवरती आलाय का ST मंडळ या प्रशासनातील जे अधिकारी असतील ते दुर्लक्ष करतायत. प्रतापजी सरनाईक, आपण तर या महाराष्ट्राशी गद्दारी केली, आपण ठाकरे कुटुंबाशी गद्दारी केली, आपण या मातोश्रीशी गद्दारी केली, शिवसेना भवनाशी गद्दारी केली. आज तुम्ही नागरिकांचा जीव घेतायत. नागरिकांनी आंदोलन केलं का घ्या केलं. आज हा गजवरती आला. मनसेच्या पदाधिकारी आणि मी शिवसेनेच्या आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. आम्ही इथल्या अधिकाऱ्याला फोन केला, त्यांनी फोन नाही उचलला, घ्या केळं. अशा पद्धतीनं फक्त आमच्या हातात केळं भेटतंय. आंदोलनाचा काही इफेक्ट या अधिकाऱ्यांवर होत नाहीये. पण आत्ताच आमच्या अनिल भाऊनी इशारा दिलाय, जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या जीवासाठी, आमचे जे अधिकारी कर्मचारी असतील त्यांच्यासाठी आम्ही येत्या काळात आंदोलन हे 2 ते 3 दिवसात जर काम नाही झालं, इथले खड्डे जर बुजवले गेले नाही, आमचे अनिल भाऊ हातामध्ये घन घेतील आणि जो कोणी अधिकारी असेल त्याच्या डोक्यात घन घातल्याशिवाय राहणार नाही. कारण जनता आपल्याला पैसे भरते, नेहमी आपण प्रॉफिटमध्ये असतात, तरी ST महामंडळ दरवेळेस नुकसानीमध्ये दाखवतात, तोट्यामध्ये दाखवतात. तुम्ही एवढे प्रॉफिटमध्ये असून सुद्धा तुम्हाला साधे रस्ते खड्ड्याचे काम होत नाही.
प्रतापजी सरनाईक, आपल्या मंत्रिमंडळामध्ये काय चालू आहे बघा. बिडी फुक्या तो संजय शिरसाट एवढी मोठी पैशाची बॅग ठेवून आपल्या बेडरूममध्ये बिड्या फुकतो. अहो तुम्ही मंत्री महोदय, तुम्ही कसे न्याय देणार लोकांना? तुमचा तो आमदार डाळ आमली म्हणून तो कर्मचाऱ्याच्या नाकावर बुक्का मारतो. केळच एका जनतेच्या हातामध्ये सतत. आता कोपरगाव शहरातील आम्ही दोघंही पदाधिकारी इथं दिसतो दोघंही, पण आम्ही ज्या दिवशी रस्त्यावर उतरू आमचे सहकारी मित्र, कर्मचारी, आमचे शिवसैनिक सगळे आमच्या सोबत येतील, गावकरी सुद्धा आमच्या सोबत येतील. कारण हा गावचा विषय, गावच्या मध्यस्थ ठिकाणी ST महामंडळाची इमारत आहे. या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला आमचे आबालवृद्ध असतील, महिला असतील, फिरण्यासाठी येतात. ST चुकून जर या खड्ड्यातून जर स्टेअरिंग जर त्या ड्रायव्हरच्या हातून निसटलं, जर एखाद्या दुकानावर गेलं किंवा जर चालणाऱ्या लोकांच्या अंगावर गेलं तर त्यांच्या जीविताचा जबाबदारी कोणी घ्यायची? ही सगळी जबाबदारी प्रशासनावर राहील. येत्या 2 ते 3 दिवसात आम्ही एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करू. त्याची सर्वस्व जबाबदारी इथल्या कोपरगाव आगाराचे जे अधिकारी असतील त्यांच्यावर राहील.